भाभीजी आपल्यापर्यंत या ठिकाणी आज आलेले आहेत. तेव्हा या अनुषंगानं मी आमचे मित्र माजी जिल्हा परिषद सदस्य भालेराव साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या अनुषंगानं थोडीशी विषयाला चालना द्यावी, गती द्यावी.
आपले इथे आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण काम करत आहोत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात
तुम्ही पाठीमागे इकडे या, इकडे जागा.
युवा नेत्या ॲडव्होकेट श्रीजयाताई अशोकरावजी चव्हाण यांची उमेदवारी जवळपास फायनल झालेली आहे आणि आपला आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये श्रीजयाताईंना हजारात नव्हे तर लाख, त्यामुळं प्रत्येकानं चव्हाण साहेब आणि आपण सर्वजण आपलं एक कौटुंबिक नातं आहे. गेल्या अनेक वर्षापासून श्रद्धेय शंकररावजी चव्हाण साहेबांच्या पासून ते आजपर्यंत हे नातं कायम टिकून ठेवलेलं आहे. कारण चव्हाण साहेब आणि चव्हाण परिवार म्हणल्याच्या नंतर आपल्यासाठी वेगळा परिवार, जास्त सांगायची गरज नाही. परंतु भाभीजी, आपण ज्या ठिकाणी या ठिकाणी आहोत, येथील कुटुंब प्रमुख, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक व ज्यांचं सामाजिक असो, धार्मिक असो, राजकीय असो, या सर्व क्षेत्रात उल्लेखनीय असं कार्य आहे, असे कालवश निवृत्तीरावजी लोणे यांच्या घरी आपण आहोत, ज्यांनी आजपर्यंत मग ते श्रद्धेय शंकररावजी चव्हाण साहेब असतील, अशोकरावजी चव्हाण साहेब असतील आणि भाभीजी आपण असाल, या प्रत्येक निवडणुकीमध्ये जीवाचं रान करून प्रत्येक वेळी आपल्याला या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणामध्ये मताधिक्य मिळवून दिलेलं आहे. त्याचबरोबर चव्हाण परिवारांचे, चव्हाण साहेबांचे सुद्धा या लोणे परिवारावर अनंत उपकार आहेत. म्हणून या ठिकाणचा संपूर्ण लोणे परिवार या उपकाराची परतफेड करण्यासाठी आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जीवाचं रान करून प्रत्येकजण मी स्वतः उमेदवार आहे असं समजून जास्तीत जास्त मतदान श्रीजयाताईंच्या पाठीशी राहील, यात कुठलीही शंका नाही. परंतु निवडणूक म्हटल्याच्या नंतर भेटीगाठी आल्या याव्या लागतात, संवाद साधावा लागतो, काही समस्या असतात त्या जाणून घ्याव्या लागतात आणि आमच्या ज्या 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 काही विकासाचे कामं असतील किंवा समस्या असतील त्या तर आत्तापर्यंत सोडविलेल्याच आहेत. त्यामुळं या निवडणुकीच्या कार्यकालामध्ये धावता प्रचार दौरा म्हणून म्हणायला हरकत नाही, आपण या ठिकाणी आलात. प्रथमतः लोणी खुर्द ग्रामस्थांच्या वतीनं मी आपलं मनापासून स्वागत करतो आणि या ठिकाणी मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये थोडीशी गफलत झाली, ती आम्हा सर्वांची कदाचित चूक म्हणावी लागेल आणि ती चूक आम्ही आगामी काळामध्ये दुरुस्त करणार आहोत. भाभीजी, याचं नेमकं कारण असं झालं, साहेबांची नवीन भाजपामध्ये साहेबांचा प्रवेश आणि गेल्या अनेक वर्षापासून साहेब आणि पंजा हे नातं होतं. या ठिकाणच्या आमच्या अनेक भोळ्या बाबड्या मतदारांना कदाचित साहेबांचा पंजा ही निशाणी आहे असं समजून अनेक जणांनी पंजाला मतदान केलं. त्यामुळं कुठंतरी हो आणि त्यातली झाली आणि काही प्रमाणामध्ये काय होईना विरोधकांना मतदान केलं. परंतु आता तसं होणार नाही. आमच्या प्रत्येक माता भगिनींना विनंती आहे, आता तसं काही करू नका, कारण अशोकरावजी चव्हाण साहेबांची निशाणी या वेळेस कमळाचं फूल आहे. अशोकराव साहेबांची निशाणी जी कमळाचं फूल आहे तीच निशाणी श्रीजयाताईंची आहे. भाभीजी, आता 2 दिवसापूर्वी आपल्या शासनानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केली. बऱ्याच प्रमाणामध्ये आमच्या भगिनीच्या खात्यामध्ये 3-3 हजार रुपये पडलेले आहेत. त्यामुळं पुरुष काही असो, आम्ही सर्व महिला भगिनींच्या वतीनं मी प्रथमतः आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्रातील महायुती सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो. कारण पुरुष कदाचित एखाद्या वेळेस इकडं तिकडं जातील. आता आम्ही ना मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातील महिलांच्या खात्यामध्ये जे आपल्या शासनानं पैसे 3,000 रुपये दोन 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 महिन्याचे 3,000 रुपये टाकलेले आहेत, त्यामुळं या उपकाराची परतफेड म्हणून येथील महिला 100% महिला श्रीजयाताई चव्हाण यांच्या पाठीशी राहतील, यात कुठलीही शंका नाही. राहिला प्रश्न आमच्या पुरुष मंडळीचा. पुरुष मंडळीसाठी विकास कामं पाहिजे होती. साहेबांकडे विकास कामं, ते एक विकास पुरुष आहेत. आज कालच आपल्या भोकर येथे 1,000 कोटी रुपयांच्या विविध कामाचं भूमिपूजन लोकार्पण सोहळा झाला आणि अतिशय मोठ्या प्रमाणात अतिशय यात्रेच्या स्वरूपामध्ये अशी त्या ठिकाणी महिला पुरुष यांची गर्दी झाली होती. तर एवढं असताना सुद्धा काही मोजके लुंगे सुंगे 2-4 कार्यकर्ते जे की साहेबांच्या जीवावर मोठे झाले, परंतु आज साहेबांनी वेगळा निर्णय घेतल्यामुळं ते साहेबही फरक पडत नाही. साहेबांच्या पाठीमागं या ठिकाणी बसलेल्या असंख्य माता भगिनीचं, आम्हा सर्व नागरिकांचं प्रचंड आशीर्वाद आहे, पाठबळ आहे, समर्थन आहे. त्यामुळं या दोन चार लुंग्या सुंग्याला घाबरून जाण्याची काही गरज नाही. आम्ही आपल्यासोबत समर्थ आहोत. या मागची झालेली लोकसभेची चूक आम्ही नक्कीच सुधारू आणि आगामी विधानसभेमध्ये श्रीजयाताईंना मोठ्या प्रमाणात प्रचंड या ठिकाणी मताधिक्य मिळवून देऊ, एवढीच अपेक्षा मी या नागरिकांच्या वतीनं, महिलांच्या वतीनं करतो आणि आपणास ग्वाही देतो. आगामी काळात या लोणी खुर्दमध्ये दोन्ही तिन्ही बूथवर आपण मोठ्या प्रमाणात प्रचंड मताधिक्य मिळवून विजयी व्हाल, एवढी आपल्यासमोर मी अभिवचन देतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.